आले आल्यानंतर जरांगे पाटील आमच्या सोबत होते आम्ही त्यांचे जामिनासाठी प्रोसेस सुरू केली परंतु त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाल्यामुळे तीनशे सात एट्रॉसिटी शासकीय कामात अडथळा असे गुन्हे दाखल झाल्यामुळे त्यांना झालेला नव्हता त्यावेळेस ते त्यानंतर काल जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये जरांगे जा, पाटलांवर आरोप केले गेले की के के जारांगी पाटलांनी यांना काही मदत केली नाही किंवा ही घटना घडल्यानंतर जरांगे पाटील घरी गेले हात मोडल्याचं नाटक केलं असं काही घडलेलं नव्हतं कारण जारांगे पाटलांनी तेव्हाच कोर्टामध्ये आमच्या समोर त्या मुलांना शब्द दिला होता जो तुम्हें तुम्हें की जोपर्यंत तुम्ही तुमच्या घरी जात नाही तोपर्यंत मी माझ्या घरी जाणार नाही आणि तीन महिन्यांपूर्वी काल ज्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की जारांगे पाटील घरी गेले होते तीन महिन्यांपूर्वी त्यांनीच पुढारी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं होतं की जारांगे पाटलांनी आमच्यासाठी खूप काही केलं उलट आमच्याच परिसरातले लोक आमच्या घरच्यांना फितवत होते जारांगे पाटलांच्या विरोधात घरच्यांना तयार करत होते तीन महिन्यांपूर्वी तो दारांगी पाटलांबरोबर चांगला बोलतो आणि अचानक तो युटन का मारतो हा एक मोठा महत्वाचा विषय होता जर आपण त्याची पार्श्वभूमी पाहिली किंवा त्याच्या पाठीमागे जर कोणाचा हात असेल जर आपण ह्या गोष्टी जर पाहिल्या तर त्याच्या पाठीमागं काही राजकीय नेत्यांचा हात आहे तो राणेंचा कार्यकर्ता आहे जर व्हॉट्सअपवरती किंवा फेसबुकवरती सोशल मीडियावरती जर आपण पाहिलं तर त्याचे असंख्य फोटो राणेंबरोबरचे आपल्याला पाहायला मिळतील कदाचित ते राणेंच्या सांगण्यावरून जारांगे पाटलांना अडवण्यासाठी किंवा ते त्यांचं जे आता त्यांना मिळालेला जो प्रतिसाद आहे तो हटवण्यासाठी जाणून असू शकत त्यानंतर तो कालच्या पत्रकार परिषदेमध्ये मध्ये म्हणतोय की जारांगे पाटील आठ महिने आम्हाला भेटायला आलेले नाही जर आपण जर पाहिलं तर जेलमध्ये फक्त आरोपीच्या रक्ताच्या नातेवाईकांना आणि वकिलांनाच भेटता येतं ज्यावेळेस दर आठवड्याला मी मुलाखतीला जायचो त्याची मुलाखत घ्यायचो त्याचा त्यांचा निरोप मी त्या मुलांपर्यंत पोहोचवायचो मुलांचा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवायचो त्यांच्या घरच्यांना देखील जारांगे पाटलांनी लागेल ती मदत त्यावेळेला केलेली होती माझ्या डोळ्यात केलेली होती आपण जर पाहिलं आज जरांगे पाटलांना जी प्रसिद्धी मिळतीये त्याच्या पाठीमागे ते त्यांचा खूप मोठा त्याग आहे त्यांनी मराठा समाजासाठी स्वतःला के अर्पण केलेला आहे परंतु त्यांची जी प्रसिद्धी आहे ती, ती काही राजकीय नेत्यांच्या डोळ्यामध्ये खूपच असल्यामुळं हे त्यांच्या विरोधात हे सेडंतर रचले जातात आणि त्यांना बदनामी करण्याचे डाव आखले जात आहेत आता मागे आपण पाहिलं असेल ते अजय बारसकर त्यांनी देखील जारांगी पाटलांवरती टीका केली काय होतं कोणाचं रेगो हर्ट झालं जरांगी पाटलांकडून किलगस्तो विरोधात जातो त्या दिवशी भारस्कर महाराज जरांगे पाटलांना पाणी प्या म्हणून रिक्वेस्ट करत सांगतो तुम्ही पाणी प्या त्यामध्ये त्यांचा स्वार्थ होता जर जारांगे पाटील महाराजांच्या ऐकण्यावरून पाणी पिले तर त्यांचं नाव मोठं होईल म्हणून ते त्या स्वार्थापाई ते सांगायला गेले होते जरांगे पाटला त्यांना नाकार दिला स्टेजवरून खाली हाकललं तो राग त्यांना आला आणि त्यानंतर लगेच ते जारांगी पाटलांच्या विरोधात बोलायला लागले आणि खोटे खोटे आरोप करायला लागले आता बऱ्याचशा राजकीय नेत्यांकडून जे जारांगी पाटलांच्या जवळचे कार्यकर्ते आहेत त्यांना फोडण्याचा प्रयत्न केला जातो असंच मला देखील कित्येक फोन आले होते की जारांगी पाटलांच्या विरोधात तुम्ही एखादी प्रेस घ्याल त्यांच्या विरोधात बोला परंतु जी सत्याची भूमिका आहे किंवा जी सत्याची बाजू आहे ती बाजू मांडण्यासाठी मी आधीत आलेलो आहे जारांगी पाटलांकडनं असं कुठलंही समाजाला समाजाचं नुकसान होईल असं कुठलंही कृत्य केलं जात नाही किंवा ते काही समाजाला भावनिक करत नाही की तुम्ही तोडफोड करा किंवा हे करा ते करा उलट जारंगे पाटील पहिल्या दिवसापासून आजपर्यंत ते सांगतात की आंदोलन आपल्याला करायचं आं आणि त्याच पद्धतीने शांततेत आंदोलन आजपर्यंत तरी चालू आहे त्यानंतर जारंगे पाटील हे राष्ट्रवादीचे किंवा शरद पवारांच्या संबंधित आहेत असाही आरोप होतोय परंतु आपण कुठेही पाट जारांगे पाटलांचा त्या आंतरवाली सराठी मधला एक फोटो सोडला तर शरद पवार साहेबांबरोबर कुठेही तुम्हाला फोटो दिसणार नाही किंवा त्यांचा कसलाही संबंध नाही एकमेकांची ओळख सुद्धा नव्हती जेव्हा आता हे आंदोलन उभं राहिलं तेव्हा त्यांची ओळख झालेली आहे राष्ट्रवादीचा त्यांना कसलाही पाठिंबा नाही किंवा जारांगे पाटलांनी राष्ट्रवादीला आजपर्यंत कधी कसला पाठिंबा दिलेला नाहीये आणि हे जे म्हणतात की आम्हाला जारांगे पाटलांनी सांगितलं होऊन आम्ही जेलला गेलो वगैरे तर हे पाटलांच्या सांगण्यावरून गेलेले नाही आहेत एक सामाजिक भावना त्या मुलीवर झालेला अत्याचार त्याला कुठेतरी वाचा पडावी न्याय मिळावा या भावनेतून याचा अगोदर कृत्य केलेलं होतं त्यामुळे जारांगी पाटलांचा यांच्यामध्ये असलेला जो रोष आहे तो एक राजकीय हेतूतून किंवा कोणतरी यांच्या पाठीमाग आहे ते त्यांना सांगत आहे आणि त्यामुळे ते आज मीडिया समोर बोलतायत अशी सत्य परिस्थिती आहे यामध्ये मी फक्त चार कायदेशीर गोष्टींच खुलासा करतो पहिल्यांदा मी स्वतः मुसलमान आहे मुस्लिम जातीचा आहे असा असताना देखील जरांगे पाटील सगळ्या समाजाला मानतात त्यांनी शेवटपर्यंत मला वकील म्हणून बदललेलं नाही आम्हाला दोघांची जी जोडी होती ती कायम होती जोपर्यंत आरोपींना जामीन मिळत नाही तोपर्यंत आम्ही कायम होतो याशिवाय जरांगे पाटील पुण्याला पडीक होते आमच्या ज्या ऑफिस आहे वागुलूच त्या ऑफिसमध्ये ते राहायचेत का कारण आर्थिक अडचणी होत्या जे काही त्यांच्याकडे होतो याशिवाय पुण्याहून नगरला जाणे नगरहून वापस पुण्याला येणे तिथे प्रकरण असेल तर एक दिवस अगोदर आम्ही कुठेतरी लॉजला रूमला थांबायचो जे काय असेल मोठं जेवण खावण ह्या गोष्टी असायच्या याशिवाय आम्ही हे प्रकरण लढत असताना तिची माऊली जी ताई होती ती आमची बहीण होती म्हणून आम्ही दोघांनीही त्यामध्ये स्वतःहून एक रुपयाही घेतला नाही आम्ही स्वतः त्या गोष्टीला नकार दिला का कारण माझ्याही घरी बहीण आहे माझ्याही घरी आई आहे म्हणून आम्ही दोघांनी त्या गोष्टीला विरोध केला की आम्हाला नकोय याशिवाय वकिलांची जी फौज आहे त्याचा जो होता वकिलांची फौज उभी करेल तर हो माझे मित्र मी आम्ही जवळपास सात ते आठ वकिलांनी या प्रकरणात जी फौज आहे ती उभी केलेली होती किरण डास्कर असतील आरिफ खान असतील सुदेश असतील बरेच आमचे जे वकील मित्र होते आम्ही पूर्ण आमची टीम उभी केलेली होती त्यामध्ये म्हणजे कुठेही या व्यक्तींना कायद्यात कमी फक्त प्रोसिजर कशी असते की खालचा कोर्ट आहे सेशन कोर्ट आहे हाय कोर्ट आहे या प्रोसिडिंग आहे त्या पूर्ण पार पाह्याच लागतात त्या लोकांना बाहेर काढण्यासाठी दिवस रात्र अहो आम्ही कष्ट केलेले आहेत आणि आमच्या कष्टाला जेव्हा नाव ठेवलं जातं तेव्हा आम्हाला प्रेस कॉन्फरन्स घ्यावे लागते धन्यवाद बोलाय संदर्भात वगैरे नाही आम्ही ना, फक्त हे जे कोपर्डीचं प्रकरण होतो त्यासाठीच पूर्ण आम्ही प्रकरण लढलेलं आहोत राजूलास हजाराची नोकरी करून तो हल्ला नाही असं काही घडलेलं नव्हतं राजू नोकरी करत होता पन्नास हजाराची नोकरी करत होता ही गोष्ट खरी आहे परंतु ब्रेन वॉश वगैरे काही केलेला नव्हता तो स्वतःहून आला होता की मी येतो म्हणून ते कुठं पन्नास हजाराची नोकरी आली मला पण हे पण टॉपिक पडतो की पन्नास पन्नास पण पुण्यात पन्नास वीसच्या वरती पेमेंटच नाही आज पुण्यात वीस पंचवीसच्या वरती कोणी पेमेंट देत नाही आणि तो कुठे आयटी कंपनी थोडीच होता यासाठी यासाठी मध्ये सीसीटीव्ही फुटेज असतात फुटेज जर पाहिले किंवा मागच्या डेटची जर कन्फर्म केली तर तिथे हे कारण आत मध्ये फक्त आरोपीच्या नातेवाईकांना आणि वकिलांनाच एंट्री असते बाहेर एंट्री नसते नातेवाईकांनाच भेटलेले तिथेच असायचे भेटायचं जेलच्या बाहेर भेटली नसतील कारण ते ज्या दिवशी जेल लायचे ते किंवा आम्हाला माहित नसायचं एकाच गावाचे लोक परंतु अठरा महिने जोपर्यंत ते मुलं घरी गेले नाही तोपर्यंत जारांगे पाटील सुद्धा घरी गेलेले नाही त्यामुळे गावात त्यांना भेटण्याचा काही संबंध ज्या केसच्या तारखा असायच्या त्या आठ दिवसाला तारखा असायच्या पंधरा दिवसाला तारखा असायच्या तारखेच्या दिवशी नातेवाईक यायचे जरांगे पाटील पण असायचे आणि त्यांची भेट त्या ठिकाणी व्हायची तुम्ही सांगितलं की येत आहे नाही ते वेळ आल्यानंतर मी सांगल करायची आहे गरदार आहे का नाही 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 घाबरत नाही किंवा आमच्यावर कसलाही दबाव नाहीये आम्ही त्यासाठी समर्थ आहोत कुठल्याही राजकीय नेत्याचा फोन आला आम्ही टाळतोय त्याला सांगतोय आम्ही जरा पाटलांच्या विरोधात आता बोलू शकत नाही का नाही बोलू शकत कारण आता जे चालले ते कोणत्या पक्षाचे कोणत्या पक्षाचे लोक आहेत साहजिक हे सत्ताधारी पक्षाचेच असतील नाव मी त्यांचं नाव मी सांगू शकत नाही त्यासाठी मुमकवण्यात येत नाही त्यासाठी वेगळी प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत आम्ही तो विषय त्यावेळेस काय केला पुराव्या सहित ते पण कॉल रेकॉर्डिंग सहित आम्ही काय करू नारायण भेटले स्टेजवर भेटले नारायण राणे नारायण राणे कोण आहे जरांगे नारायण राणेंना भेटले नाही ना कुठे भेटले स्टेजवरती भेटले आरक्षणाच्या वेळेस भेटले बरोबर कारण नारायण राणे जर मराठा समाजाचे नेते असतील किंवा मराठा समाजासाठी ते काम करत असतील जारांगी पाटील पण ते काम करत असतील दोघांचा जर हेतू एकच असेल मराठा समाजासाठी आरक्षण मिळवण्यासाठी तर एकत्र आलं तर अर्थ असा होत नाही की जारांगी पाटील पण त्यांचं ऐकतात किंवा त्यांचा ते माणूस आहे आणि आरक्षणाच्या संदर्भात तर त्यांचे संबंध नाही परंतु जर आपल्या मतदारसंघातला आमदार असेल तर त्या आमदाराचं प्रत्येक कार्यकर्ते बरोबर ओळख असते संबंध असतात पण ह्या लढाईमध्ये किंवा हे उपोषण चाललंय यामध्ये त्यांचा कसलाही हस्तक्षेप आम्हाला तरी दिसून आलेला नाहीये

त्यांनी डायरेक्ट काल नाव म्हणजे तुमच्यावर नाही आमच्यावर कसलाही कोणाचाही दबाव नाही स्पष्ट केलेलं आहे की कायदेशीर जे आहे कारण मी पॉलिटिकल नाही मी कुठल्याही पक्षाचा नाही मी फक्त एक वकील आहे त्यामुळं मला जे कायदेशीर आहे तेच माहिती मी आपल्या सक्ष सादर करू शकतो तुम्हाला माझा कुठलाही पक्षाचा संबंध नाही माझा मला ज्या नमक्या संदर्भात आम्ही प्रश्न विचारला तुम्ही कुठल्या नेत्याचे कुठल्या पक्षाचे कोणाचे आहेत त्याचा एक खुलासा तरी करावं तुम्हाला जे सगळ्या प्रकारे आम्हाला जारांगी पाटील बोलण्यासाठी तयार केलं जाते किती पर्यंत दिले काही दिलेलं नाही आणि घेणारही नाही कारण जसं जारांगी पाटील मराठा समाजासाठी काम करतात तसं मी देखील मराठा समाजासाठी पोट तिडकीने काम करतो हे प्रकरण करताना सुद्धा आम्ही एक रुपया नाही घेत आम्ही कुठलाही नाही शोभा आता शोभा संघटनेचं पद नाही माझ्याकडे सर कुठल्या पक्षाचे हम्म ते नंतर जाहीर करेल मी पुराव्या सहित जाहीर करेल आजची पत्रकार परिषद घेण्यासाठी लवकरच लवकर नाही नाही जरा घेणे सांगितलं नाही हो ऐका आम्ही केस चालवली शेशन कोर्टामध्ये आम्ही केस चालवली नगरच्या परंतु जामिनासाठी हायकोर्टामध्ये जामीन दाखल करावा लागला त्या जामिनासाठी हायकोर्टात आम्ही गेलो नव्हतो कारण आम्ही सेशन कोर्टातच केस चालवत होतो त्या हायकोर्टामध्ये वेगळे वकील द्यावे लागले त्यांना फी द्यावी लागली ती फी जारांगी पाटलांनी दिली होती त्यांचं नाव आता आठवत नाही आम्हाला त्या